मिरजेत बुरखाधारी महिलांकडून चोरीला गेलेले सराफाचे दागिने पोलिसांनी केले सराफाला परत. बुरखाधारी महिलांनी सराफाच्या दुकानात केली होती चोरी, सराफाने मानले पोलिसांचे आभार. मिरज शहरातील शनिवार पेठेतील एका सराफी दुकानातून दिनांक 27 मार्च रोजी 5 बुरखाधारी महिला व एक पुरुषाने 4 लाख रुपये किमतीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी बद्रीनारायण बळवंत कट्टी वय 42 राहणार ब्राह्मणपुरी मिरज यांनी शहर पोलिसात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करताना मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोलापूर जिल्ह्यातील रामवाडी येथून संशयित एका महिलेस ताब्यात घेतले होते. राणी अजय गायकवाड वय 32 राहणार रामवाडी सोलापूर या महिलेस ताब्यात घेतले तर गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला होता. सदर गुन्ह्यातील हस्तगत केलेले सर्व दागिने गुरुवारी मिरज शहर पोलिसांनी फिर्यादी सराफ बद्री नारायण कट्टी यांना न्यायालयाच्या आदेशाने परत दिले. यावेळी फिर्यादी कट्टी यांनी चोरीला गेलेले दागिने तात्काळ परत मिळाल्यामुळे मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर आणि त्यांच्या पथकाचे आभार मानले.
माझं नाव बद्रीनारायण कट्टी. साधारण 26/4 रोजी माझ्या दुकानात एक 8 तोळे सोन्याची चोरी झाली होती. तरी पोलिसांनी त्याचा लवकरात लवकर एक 8च दिवसात तपास करून सोनं त्यातलं रिकवर जे झालं होतं ते आज रोजी मला परत मिळालं. मला खरेदी करण्यासाठी त्या दुकानात आल्या होत्या आणि त्या दिवशी लक्ष नसताना नजर चुकीनं त्यांनी थोडंसं हे करून त्या एक 8 तोळे सोनं चोरी केलेलं होतं. त्या तारखेनंतर अवघ्या 8 दिवसातच पोलिसांनी तपास करून सोनं रिकवर करून आणलं, ते आज रोजी आम्हाला मिळालं. ह्याच्या आधी पण बऱ्याच चोरीच्या घटना आम्ही पाहिल्या होत्या, पण एवढ्या लवकर सोनं मिळणं हे आमच्या सुदैवानं आम्हाला मिळालेलं आहे आज रोजी. त्यामुळे पोलिसांचे मी आभार मानतो.